आणि चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, कैवल्य साम्राज्य ज्ञान चक्रवर्ती माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय. आणि या ज्ञानोबारायांच्या सातशे पन्नासावी जन्माष्टमी सोळा तारखेला आहे आणि त्या जन्माष्टमी निमित्ताने ज्ञानोबारायांबद्दल मी थोडीफार माहिती सांगणार आहे. कृपया सर्व विद्यार्थी मित्रांनी शांत चित्ताने ते ऐकून घ्यावे. आणि सर्व विद्यार्थी वर्गाला माझी विनंती आहे की मी देखील तुमच्यामधली एक विद्यार्थिनी आहे, त्यामुळे मी जर काही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्ही नक्की द्या. कैवल्य साम्राज्य ज्ञान चक्रवर्ती माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय म्हणजे नेमकं कोण? त्यावर अशी आख्यायिका सांगितली जाते की भगवान श्री कृष्ण परमात्मा पुंडलिकासाठी द्वारकेवरून पंढरपुराला आला. द्वारकेची अवघी संपदा घेऊन आले चक्रपाणी पंढरीसी. आणि पंढरपूरला आल्यानंतर त्या पुंडलिकांना सांगितलं की देवा, तुमच्या दर्शनाला जे जे येतील त्या सर्वांचा तू उद्धार कर. मूढ पापी जैसे तैसे उतरे कासे लावूनी. असं सांगितल्यानंतर भगवंत म्हणाले की ठीक आहे. त्यानंतर काळ गेला, वर्षे गेली, लोक देवाला विसरली. विसरल्यानंतर त्या पांडुरंगाने पुंडलिकाकडे तक्रार केली आणि सांगितलं की पुंडलिका, तूच तर म्हणत होतास की तुझ्या दर्शनाला जे जे येतील त्या सर्वांचा तू उद्धार कर, पण पुंडलिका माझ्याकडे कोणीच येत नाहीये. पुंडलिकराय म्हणाले की देवा, मग तुम्ही काय करा, संतांच्या रूपाने अवतार घ्या आणि सर्वांना आपल्या भेटीस आणा. मग पंढरीश पांडुरंग परमात्म्याने म्हणजे साक्षात भगवान विष्णूने ज्ञानोबारायांच्या रूपाने अवतार घेतला. मग ज्ञानोबाराय म्हणजे नेमके आहेत तरी कोण? तर साक्षात भगवान विष्णूंचा अवतार आहे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. या महाराष्ट्रामध्ये एकाच आईच्या पोटी चौघे दिव्यपुत्र जन्माला आले. देव म्हणती ब्रह्मा होय, सोपान देव नेनसी काय, निवृत्ती शिव ज्योतिर्गमय, ज्ञानदेव ब्रह्म निघोट. ऐसे ब्रह्मा विष्णू आणि हर, मुक्ताई ते मूळ माया साचार, तरावया चराचर कली माझे अवतरले. या महाराष्ट्रामध्ये विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी यांच्या पोटी ज्ञानोबारायांनी अवतार घेतला. पण बाबा, ते विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी संन्यासाची दीक्षा घेतली आणि संन्यासाची दीक्षा घेतल्यानंतर ते पुन्हा गृहस्थाश्रमात आले आणि त्यांना मुले झाली. आणि म्हणून ज्ञानोबारायांना संन्यासाची मुले म्हणून हिणवू लागले. अत्यंत हाल अपेष्टा ज्ञानोबारायांनी सोसल्या. आई वडिलांनी देहांत प्रायचित्त घेतलं तरी देखील ज्ञानोबारायांचे हाल काही कमी झालेले नाहीत. लोकांनी त्यांच्या झोळीमध्ये शेण टाकलं, मांडे भाजण्याकरता मांडे भाजण्याकरता त्यांना ताट सुद्धा दिलेलं नाही. असे अनेक हाल अपेष्टा त्या ज्ञानोबारायांनी सोसल्या आणि सोसल्यानंतर ते काही साधे सुधे नव्हते, तर साक्षात भगवंताचे अवतार होते. ज्ञानोबारायांनी आपल्या जीवनामध्ये अनेक कार्य केली. कोणती कोणती कार्य केली तर निर्जीव असणारी भिंत चालवली. का बरं चालवली? चमत्कार म्हणून का? तर नाही. चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती. त्या चांगदेवाचा गर्व हरण करण्याकरता ज्ञानोबारायांनी भिंत चालवली. आणखी काय केलं तर रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. मग रेड्याच्या मुखातून वेद बोलवण्याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. या द्विजांचा गर्व हरण करण्याकरता ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. इतकंच नाही तर मेले माणूस जिथे उठविले, मेलेल्या माणसाला जिवंत केला आणि त्याच्याकडून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून घेतला. सच्चिदानंद बाबा आदुरे लेखकू झाला. शके बाराशे बावत्तरे पै टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरू लेखकू झाला. त्या सच्चिदानंद बाबांकडून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहून घेतला. चांगदेव पासष्टी लिहिली, अमृत अनुभव लिहिला, हरिपाठ लिहिला आणि ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. आणि या ज्ञानेश्वरीच्या ग्रंथाचा जर विचार केला तर ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ या जगामध्ये दुसरा कोणताच नाहीये. या जगाचा जर विचार केला तर ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये जितकं ज्ञान आहे ते ज्ञान जगाच्या पाठीवर दुसऱ्या कोणत्याच ग्रंथामध्ये नाहीये. का? कारण विचार करा ना. आता विद्यार्थी मित्र हो, माझा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. मला सांगा बरं, घड्याळाचा शोध कोणी लावला बरं? विद्यार्थ्यांमध्ये कोणी सांगू शकतं का कोणी लावला? तर त्याचं नाव आहे पीटर हेनलिन. याने घड्याळाचा शोध लावला. पण शोध लावण्याच्या आधी बाराव्या शतकामध्ये ज्ञानोबारायांनी ते लिहून ठेवलं होतं. उपजेते नाशे, नाशे ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ज्ञानोबाराय म्हणतात, ज्याचा जन्म झालाय त्याला मरावं लागतं आणि मेल्यानंतर पुन्हा जन्म घ्यावा लागतो. घड्याळाच्या काट्याप्रमाणे हे चक्र फिरत राहतं. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये विज्ञानाचे अनेक सिद्धांत सांगितलेले आहेत. आणखी विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा बरं, सूर्य ही जी सूर्यमाला आहे ती पृथ्वी केंद्रित नसून सूर्य केंद्रित आहे असं कोणी सांगितलं?
सांगता येईल का तुमच्यामध्ये कोणाला? तर त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे निकोलस कोपर्निकस. यांनी असं सांगितलं. पण ज्ञानोबारायांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये बाराव्या शतकात हे लिहिलेलं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, आणि उदो अस्तोचेनी प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे निष्कर्म जाणे सूर्याची असता. म्हणजे काय, जसं सूर्य हा उगवतो मावळतो पण तो एके ठिकाणी स्थिर आहे, हे सुद्धा ज्ञानोबारायांनी शोधून काढलं आणि त्या काळामध्ये लिहून ठेवलं. अजून सांगायचं झालं तर विजेचा शोध कोणी लावला? तर एडिसनने लावला. पण ज्ञानोबारायांनी हे सुद्धा लिहून ठेवले, उदकाचे नि आवेशे, उदक म्हणजे पाणी, ज्ञानोबाराय म्हणतात उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखित दिसे, ते तया विजू माझी असे सलील काही. ज्ञानोबाराय म्हणतात की पाण्याच्या वेगापासून विजेची निर्मिती होते, हे सुद्धा ज्ञानोबारायांनी लिहून ठेवलं. एवढंच नाही तर पंखा, पंखाचा शोध कोणी लावला? तर व्हीलरने लावला. पण ज्ञानोबारायांनी सुद्धा लिहून ठेवलंय. ज्ञानोबाराय म्हणतात का फाटा समीरणा आपण पैते शहाणा करी जायसे विंजना निमोनिया. ज्ञानोबाराय म्हणाले की माणसाला जशी हवा लागेल तसा तो हवा घेऊ शकतो. म्हणजे हा शोध सुद्धा ज्ञानोबारायांनी लावून ठेवलाय. आणखी पुढे सांगायचं झालं तर गुरुत्वाकर्षण. आता विद्यार्थी मित्र हो, ह्या गुरुत्वाकर्षणचा शोध कोणी लावला याचं उत्तर तुम्ही सांगा बरं. ज्याला येत असेल त्याने आपला हात वरती करा. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला बरं? घाबरू नका, हात वरती करा. सांगू शकता का कोणी? इकडे न्यूटनने लावला, बरोबर ना? तो न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली गेला, सफरचंद वरून खाली पडलं. त्याने विचार केला की हे सफरचंद खालीच का पडलं? हा शोध न्यूटनने लावला, गुरुत्वाकर्षणाचा शोध. पण हे सुद्धा ज्ञानोबारायांनी लिहून ठेवलंय. ज्ञानोबाराय म्हणतात का परिमाण उचलिले परी पृथ्वीपणा वेगळे नाही केले आणि मागवते जैसे आले पृथ्वीचे वरी. ज्ञानोबाराय म्हणतात की हवा आल्यानंतर पृथ्वीमधला एक कण त्या हवेसोबत उंच उडतो, पुन्हा तो खाली पडतो, तो पृथ्वीच्या वेगळा होत नाही. म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा शोध सुद्धा हा ज्ञानोबारायांनी लावलाय. असे अनेक शोध हे ज्ञानोबारायांनी लावलेत. अनेक विज्ञानाचा सिद्धांत हे ज्ञानेश्वरी आपल्याला मध्ये सापडतात. म्हणून त्या ज्ञानेश्वरीचा अभ्यास करा. महाराज म्हणतात पूर्ण ज्ञानेश्वरी जरी नाही वाचली तरी चालेल, पण एक तरी ओवी अनुभवावी. म्हणून या ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचा, कारण ज्ञानेश्वरीमध्ये जे ज्ञान आहे ते दुसऱ्या कोणत्याच ग्रंथामध्ये नाहीये. एवढंच नाही तर ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. अजून काय केलं तर या संपूर्ण जगासाठी पसायदान नावाचं ज्ञान दान मागितलं. ज्ञानोबाराय म्हणतात की आता विश्वात्मके देवे, या संपूर्ण विश्वासाठी पसायदान नावाचं दान मागितलं. ज्ञानोबाराय म्हणाले की पापी माणसाचा अज्ञानरूपी अंधार नाहीसा हो, विश्वात स्वधर्मरूपी सूर्याचा उदय हो, प्राणी मात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होत सर्व प्रकारच्या मंगलांचा वर्षाव करणारे ईश्वरनिष्ठ संत पृथ्वीवर अवतरवत जावोत आणि पाणी प्राणी मात्रांना भेटत जावोत. जे कल्पतरूंची चालती बोलती उद्याने आहेत, चेतनारूपी चिंतामणींची रत्नांची जणू गावेच आहेत, अमृताचे बोलणारे समुद्रच आहेत आणि जे कोणतेही डाग नसलेले निर्मल चंद्राचे आहेत, तापहीन सूर्यच आहेत. असे सज्ज सज्जन सर्व प्राणी मात्रांचे मित्र होत तिन्ही लोकांनी सर्व सुखांनी परिपूर्ण होऊन अखंडितपणे विश्वाच्या आदिपुरुषाची सेवा करावी. आणि हा या ग्रंथाचे ज्याचे जीवन आहे या त्यांनी या जगातील दृश्य आणि अदृश्य भोगांवर विजयी व्हावे. यावर श्री विश्वेश्वर गुरुश्री निवृत्तीनाथ महाराज म्हणाले की हा प्रसाद तुला लाभेल. या वराने ज्ञानदेव सुखी झाले. असे असणारे संत ज्ञानोबाराय या विश्वासाठी त्यांनी दान मागितलं आणि याच ज्ञानोबारायांची असणारी ही सातशे पन्नासावी जन्माष्टमी आणि त्या निमित्ताने मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. असो, मी या ठिकाणी सांगितलेले दोन शब्द संपवते आणि थांबते. रामकृष्ण हरी.